रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तळबीड पोलिसांची दमदार कारवाई.सूर्यप्रभा कंपनीमधून 6 कोटी 35 लाख रुपयाचे केले कोकिन जप्त. सध्या सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर पाटील ह्यांच्या आदेशानुसार सातारा जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाविरोधी कडकपणे कारवाई करण्यात संकेत मिळाले आहेत. ह्याच सूचनेनुसार काही गोपनीय बातमीदार हे वेळोवेळी पोलिसांना मदत करताना दिसत आहेत. सध्या तासवडे ही सातारा जिल्ह्यामधील सर्वात मोठी MIDC मानली जात आहे. त्यात हजारो कंपन्या आहेत. त्यामुळे इथे हजारो कर्मचारी, त्यामुळे कोणत्या कंपनीमध्ये नक्की काय चालले हे पाहणे अवघड जाते. कोणत्याही कंपनीमध्ये जाताना त्यांचे सुरक्षा हे ओळखपत्र दाखवल्याशिवाय सोडत नाहीत. पण गोपनीय बातमीदार हे आपला जीव धोक्यात घालून आपलं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. ह्याच गोपनीय माहितीनुसार तळबीड पोलिसांनी तासवडे MIDC हद्दीतील सूर्यप्रभा फर्मकेम कंपनीमध्ये छापा टाकला असता तिथून तब्बल 6 कोटी 35 लाख रुपये किमतीचा ड्रग्ज पकडण्यात आला आहे. ह्या कारवाईमध्ये कंपनीमध्ये काम करणारे समीर सुधाकर पडवळ, राहणार मलकापूर, तालुका कराड, रमेश शंकर पाटील, राहणार मल्हारपेठ, तालुका पाटण, तर सूर्यप्रभा कंपनीचा मालक जीवन चंद्रकांत चव्हाण, राहणार अवर्डे, तालुका पाटण ह्यांना ताब्यात घेतले असून NDCP गुन्हा अंतर्गत तेलंगणा पोलीस कोठडीत असून फरार असलेल्या विश्वनाथ शिवणकर ह्यांचा पोलीस शोध घेत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक ह्यांनी ह्या केलेल्या दमदार कारवाईबद्दल तळबीड पोलीस टीमचे कौतुक केले असून शाबासकीची थाप दिली आहे.